बैठकीला आलेल्या साधू महंतांसाठी खास मेजवानीचा बेत करण्यात आलेला आहे. आमरस, पुरणपोळी आणि केसर दुधाचा बेत करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात दोन तासाच्या बैठकीनंतर भोजन होणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, बैठकीला आलेल्या साधू महंतांसाठी खास मेजवानीचा बेत करण्यात आला, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, संपूर्ण देशभरातून वेगवेगळ्या आखाड्यातून साधू महंत हे आज नाशिकमध्ये आलेले आहेत. कुंभ संदर्भात मुख्यमंत्री आज बैठक घेत आहेत आणि त्याच बैठकीला हे साधू महंत आलेले आहेत. या बैठकीनंतर खास मेजवानी म्हणजे महाराष्ट्र पद्धतीचं जेवण जे आहे अशा पद्धतीचा एक बेत आखण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये मांडे असतील, त्याच पद्धतीने आमरस आणि वेगवेगळे जे पदार्थ म्हणजे महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेले जे पदार्थ आहेत त्याचा संपूर्ण जो आहे तो बेत आज आखण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या बैठकीनंतर साधू महंत याच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जेवण करणार आहेत.
जी
अशा पद्धतीची ही सगळी व्यवस्था आहे.
जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.